नमस्कार, मी शोभा पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत काळ्या वाटाण्याची भाजी. काळ्या वाटाण्याची भाजी करण्यासाठी मी रात्रभर वाटाणे भिजवून ठेवले होते व सकाळी ते 2 ते 3 पर्यंत स्वच्छ धुवून कुकरमध्ये घालून आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करायच्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता, सुरुवातीला आपण वाटाणे शिजवून घेऊयात. कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करायच्या आहेत. बघा, इथे मी पाणी जास्त नाही घातलेलं आहे, वाटाणे भिजतील एवढेच पाणी घातलेलं आहे. आता गॅसची फ्लेम सुरुवातीला 4 शिट्ट्या करण्यासाठी थोडी लो ठेवायची आहे व शेवटची एक शिट्टी करताना गॅसची फ्लेम वाढवायची आहे. इथे बघू शकता तुम्ही, कुकरच्या शिट्ट्या होत आहेत. चला इथे फोडणीचं साहित्य बघून घेऊया. एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टॅमॅटो व सर्व सुके मसाले घेतलेले आहेत. इथे मी कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धने जिरे पावडर, हळद आणि मीठ चवीनुसार घेतलेलं आहे. आणि हे सुक्या खोबऱ्याची चटणी आहे, त्यामुळे मी बाकीचं काही वाटण घालणार नाही, सुक्या खोबऱ्याची चटणीच घालणार आहे. व फोडणीसाठी कढीपत्ता. इथे गॅसवरती कढई गरम करून घ्या. तेल घालायचं आहे. तेल इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेलाचं प्रमाण करू शकता. मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मिडियम टू लो ठेवा. थोडंसं हिंग घालायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही, मोहरी चांगली तडतडली आहे. मी इथे बारीक चिरलेला कांदा घातला आहे. कांदा आपल्याला तांबूस रंगावरती चांगला परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियम टू लो ठेवा. ही अशी भाजी तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता. थोडीशी कढीपत्ता घाला. भाजीची रेसिपी अगदी साधी सोपी आहे. तुमच्याकडे जर वाटण करायला वेळ नसेल तर तुम्ही अशी टॅमॅटो कांद्यावरसुद्धा ही भाजी करू शकता, अगदी अप्रतिम लागते. इथे बघा तुम्ही, कांदा तांबूस रंगावरती परतून झालेला आहे. आता मी टॅमॅटो घातलेला आहे. टॅमॅटोसुद्धा 2 मिनटं छान असं परतून घेणार आहे. कांदा टॅमॅटो चांगला परतून घ्या. त्यानंतर आपल्याला इथे सुके जे मसाले घेतले होते ते घालायचे आहेत. मसालेसुद्धा 2 मिनटं परतून घ्यायचे आहेत. इथे मसाला करपवायचा नाही आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवा. मसाला करपू नये म्हणून वाटाणे शिजलेले जे पाणी होतं ना ते मी घातलेलं आहे इथे. मसाल्यामध्ये जर तुम्ही पाणी घातलं थोडंसं साधारण तर मसाला खाली लागत नाही व करपतही नाही. ते बघा तुम्ही, मसाला छान असा परतून झाल्यावरती आपल्याला शिजलेले जे वाटाणे होते ते घालायचे आहेत. काळ्या वाटाण्याची उसळसुद्धा रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे, ती पण जाऊन तुम्ही बघू शकता. 2 मिनटं वाटाणे चांगले परतून घ्या मसाल्यामध्ये.
वाटाणे चांगले परतून झाल्यावरती इथे मी थोडंसं पाणी घालणार आहे. ते बघू शकता तुम्ही. तुम्हाला भाजी एकदम सुकी नको असेल तर थोडीशी तुम्ही ते पाणी घालून लपतपीत अशी भाजी करू शकता. इथे बघा तुम्ही, भाजी आपली सुकी झालेली. आपली काळ्या वाटाण्याची भाजी तयार आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.